आज आपण झटपट कुकरमध्ये होणारा व्हेज पुलाव बघणार आहोत. अतिशय सुंदर होतो. पटकन सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. कसे आहात मंडळी? मस्त ना? तर आज आपण मस्त एक भाताचा पदार्थ करणार आहोत. आज आपण करतोय झटपट होणारा कुकरमध्ये पुलाव. अतिशय चवीला सुंदर होतो आणि झटपट बनवून तयार होतो. घरच्याच साहित्यात हा पुलाव बनवून तयार होतो. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. Vegetable पुलाव किंवा व्हेज पुलाव तयार करण्यासाठी इथे मी साधारण पाऊण कप असा मोठा तांदूळ किंवा लांब लांब तांदूळ घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीचा तुम्ही तांदूळ घ्या. याऐवजी तुम्ही बासमती तांदूळ घेतला तरी सुद्धा चालू शकतं. तर आता हा तांदूळ एका बोलमध्ये काढून घेऊयात आणि दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात, जेणेकरून ह्याच्यामध्ये काही बोरिक पावडर असेल, कचरा असेल तो निघून जाण्यास मदत होते. तर आता दोन ते तीन वेळेस मी हा स्वच्छ धुवून घेतेय. तर बघू शकाल इथे दोन ते तीन वेळेस मी स्वच्छ पाण्याने हा तांदूळ धुवून घेतलेला आहे. तर हा आपण पुलाव झटपट बनवणार आहोत, त्याच्यामुळे गॅसवरती एक कुकर गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतेय. तेल छान गरम होऊन देऊयात आपण. तेल छान गरम झालं की यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरे. जिरं पण मस्त फुललं पाहिजे. आता जिरं मस्त फुलून झालं की इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, फ्लॉवर आहे आणि गाजर देखील घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या ॲड ऑन करू शकता. तर आता जिरं मस्त फुललं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात आपण. कांदा थोडासा गुलाबीसर रंगावरती परतून घेऊयात. आता कांदा परतत असतानाच यामध्ये एक साधारण चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची. ही देखील कांद्यासोबत व्यवस्थित परतून घेऊयात. मध्ये मी घालतीये बारीक चिरलेला गाजर, त्यानंतर बारीक चिरून घेतलेला फ्लॉवर. तुम्ही यामध्ये मटार सुद्धा घालू शकता. त्यानंतर कारण एक बटाटा मी बारीक फोडी करून पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत, तर या बटाट्याच्या फोडी देखील आपण घालून घेऊयात. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित.
आणि एक साधारण दोन मिनिटं तरी ह्या भाज्या आपण व्यवस्थित तेलावरती जशा परतून घेऊयात. तर साधारण दोन ते तीन मिनिटं ह्या भाज्या व्यवस्थित आपल्या परतून झाल्या की आता यामध्ये हा जो आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे हा टोमॅटो देखील घालून घेऊयात. मस्त. आणि टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत थोडा वेळ शिजवून घेऊयात. तर आता या सर्व भाज्या छान व्यवस्थित तीन ते चार मिनिटं मी व्यवस्थित परतून घेतलेल्या आहेत. यामध्ये आता मी घालतीये पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट घालायचं. हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता यामध्येच साधारण दोन मोठे चमचे इथे मी पावभाजी मसाला घालतीये. मिक्स करून घेऊयात मस्त. आणि अजून एक ते दोन मिनिटं हे सर्व मसाले आपण थोडेसे परतून घेऊयात, जेणेकरून त्याच्यामधला कच्चेपणा निघून गेला पाहिजे. तर आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित परतून झालेले आहेत. काय सुंदर सुगंध येतोय. आणि आता काय करायचं, जेवढा आपण तांदूळ घेतलेला होता त्याच्या दीड पट आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मस्त मिक्स करूयात. हे मिक्स करून झालं की आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. मिक्स करूयात. मस्त काय सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे सर्व घालून झालं की यामध्ये घालतेय मी भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त दिसतंय ऑलरेडी. आणि आता हा जो स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ आहे हा तांदूळ आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. मिक्स करून घेऊयात. जबरदस्त. आता कुकरचं झाकण लावूयात आपण आणि कुकरच्या साधारण दोन ते तीन शिट्ट्या मीडियम आचेवरती काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे कुकरच्या तीन शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत मीडियम आचेवरती. तर आता आपण चेक करूयात. आहा, काय सुंदर झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त दिसतोय आपला पुलाव.
आणि आता लगेचच चमच्याने थोडासा ना असा हलवून घ्यायचा. हे बघा, जेणेकरून त्याच्यामधली वाफ अशी निघून गेली गेली पाहिजे. हे बघा, आता सर्वात शेवटी यावरती भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. मस्त, म्हणजे ते दिसायलाही अतिशय सुंदर दिसतं. तर बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर दिसतोय आपला पुलाव. तर इथे हा आपला पुलाव बनवून तयार आहे. अतिशय सुंदर दिसतोय आणि चवीला अतिशय भन्नाट लागतो. तर जरूर तुम्ही अशा पद्धतीने हा पुलाव इथे करून बघा, अतिशय सुंदर लागतो चवीला, जरूर करून बघा. तर अशा पद्धतीने हा आपला पुलाव इथे बनवून तयार आहे. अतिशय सुंदर होतो चवीला. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. झटपट बनवून तयार होतो, घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होतो, अतिशय चवीला रुचकर लागतो. जरूर अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा आवडेल ह्याची खात्री आहे. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.